ॲग्री डिप्लोमा झाला.
ॲग्रीचं डिप्लोमा झाला तुझं? नाव काय तुझं?
रामदास वाघ.
रामदास वाघ. आणि मग करतो काय तू?
आता सध्या घरीच आहे.
घरीच आहे.
हो.
शेती आहे तुझी स्वतःची शेती आहे?
नाही, वनपट्टा आहे.
किती आहे?
वनपट्टा असेल 5 एक एकर.
5 एकरचा वनपट्टा आहे ना तुला, आणि तू ॲग्री डिप्लोमा केला, मग त्या वनपट्ट्यात काय करतो तू?
हो. नाही, ते डोंगराला आहे ना सध्या.
हां?
डोंगराला आहे.
जंगलात आहे.
जंगलात आहे असं.
डोंगराला आहे.
हो.
खाली दगड आहे का चांगली माती पण आहे?
दगड आहे.
सगळा दगड आहे का माती पण आहे?
नाही, माती आहे थोडक्यात.
मग गोटे आहेत का दगड आहे?
गोठे आहेत.
गोटे आहेत ना, मग गोटे काय वाईट? गोटे आहेत तर काय वाईट? आंबा होईल का नाही?
आंबा होईल ना.
हा?
आंबा होईल, काजू होतील.
होईल. मग काय लावले?
नाही लावले.
लावशील?
हो, लावीन ना.
लावशील?
हो.
ॲग्री डिप्लोमा आहे, 5 एकर वन पट्टा आहे तुला, बरोबर?
हो. काजू आंबा चांगला होईल.
मग आपल्या ऑफिसमध्ये जायचं यांच्या. हं, ओळखतो का मॅडम ना? हा प्रकल्प अधिकारी आहे.
नाही.
आदिवासी प्रकल्पाचं नाव ऐकलंय?
हो, ऐकलंय ना.
कुठे आहे?
जव्हार. जव्हार जव्हार बघितलं.
जव्हारला. मग ऑफिस बघितलंय? आता त्यांच्याकडे जायचं, भेटायचं त्यांना, सांगायचं तुझा ॲग्रिकल्चर डिप्लोमा आहे, तू कातकरी आहे ना?
हो. हो, कातकरी आहे.
कातकरी आहे, डिप्लोमा आहे तुझ्याकडे, शिकलेला आहे आणि वनपट्टा आहे. असं इथे तिथे फिरायचं का 5 एकर वनपट्ट्यामध्ये तू चांगलं करून आपल्या समाजाकरता काम करायचं?
हो.
काय करायचं?
चांगलं काम जे आता केलं ते.
आता केलं, चांगलं काम केलं तू.
हो.
मग हात मिळव ना.
बोलू का थोडक्यात जरा?
थांब ना, आधी मला विचारू दे ना, मग तुला मी तुला त्याचसाठी तर बोलवलंय. यांनी तुला फोन केला, आता तू सांग.
हो, फोन केला सकाळी. सकाळी म्हणजे सकाळी फोन केला दाजींनी, तर दाजी म्हणजे असे गळागळा म्हणजे रडायला लागले ना. रडायला लागल्यानंतर मग मला पण डोळ्यात अश्रू आले.
हम्म.
म्हणजे तर मी दाजींना काय सांगितलं, दाजी सांगत होते का दाजी ते आता जेव्हा कंपनी टाकतील ना त्याच्यानंतर ते मारहाण करतील किंवा मारून पण टाकतील.
हम्म.
त्याच्यानंतर मी काय केलं, दाजींना सांगितलं, दाजी तुमचे व्हिडिओ किंवा फोटो थोडक्यात टाका मला असं, म्हणजे मी काहीतरी करतो.
हम्म.
ते टाकल्यानंतर मी काय केलं, व्हिडिओ वगैरे दाजींकडून घेतले.
त्यांनी व्हिडिओ करा, तू त्याला सांगितलं करायला, काय सांगितलं त्याला तू?
हां, त्यांनी दाजी तुमचं नाव वगैरे सांगा, नाव वगैरे सांगा, गाव सांगा आणि तुम्हाला काय काय त्रास करतात ते ताईंना वगैरे सांगा थोडक्यात आणि ते टाका असं. त्याच्यानंतर त्यांनी ते व्हिडिओ मला पाठवले.
हां,
त्याच्यानंतर मग व्हिडिओ पाठवल्यानंतर मग तसे माझ्याकडे म्हणजे प्रत्येकाचे नंबर आहेत, म्हणजे आमदार लोकांचे पण नंबर होते माझ्याकडे.
बरं. हं.
ते तर मी त्यांना ते फॉरवर्ड न करता थोडक्यात मी खाली लिहिलं, माहिती वगैरे लिहिलं, ते खरातचं वगैरे नाव लिहिलं, यांचे दाजीन त्यांचे नावं वगैरे लिहिल्यानंतर त्यांचे मोबाईल नंबर लिहिले, त्यांना काय काय त्रास होतो ते लिहिला.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर माझे काका आहेत, म्हणजे श्रमजीवी संघटनेचे सदस्य संजय काका, त्यांना ते आहेत ना, त्यांना मी त्यांना पाठवलं.
हं. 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 कुठं आहे का संजय?
त्यांना पाठवल्यानंतर त्यांनी ते लिहिलं आणि आम्हाला माहीत होतं का आपल्यासाठी म्हणजे दुसरे कोणी मदत नाही करणार, फक्त श्रमजीवी संघटना हेच आपल्याला मदत करते. तेव्हा मग त्यांनी ते ग्रुपला टाकलं असं. आणि ग्रुपला टाकल्यानंतर आम्ही रात्रभर म्हणजे सकाळी पहाटे मेसेज ग्रुपला वाचला.
मग ग्रुपला टाकल्यावर तुम्हाला कोणी फोन केले का?
फोन वगैरे नाही केले, पण मग आम्ही ग्रुपला ते वाचलं का आपले श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते, मोखाड्या जव्हारचे कार्यकर्ते म्हणजे गेलेत असं, मग आम्हाला पण बरं वाटलं असं.
आता तू मला सांग, <clears throat> तुझं नाव त्याच्यात असतं समजा, तर मग तुला घेऊन नसतं गेले ना?
गेलो असतो.
गेले असते, पण मी नाव नाही लिहिलं.
मग तुला पण कळलं असतं कसे सोडवायचे.
पण मी घाबरलो तो जरा, तो खरा धमक्या देत होता तिकडनं.
मग यांना नाही, हे नाही घाबरले.
त्याला फोनवर धमकी
मग फक्त श्रमजीवी संघटनेच्या लोकांनी जाऊन मरायचं का रे?
तो नाही, पण माहिती होतं भाऊ, माहिती होती का श्रमजीवी संघटनाच आपल्याला मदत करेल असं.
<laughs> काय मग आता तू दुसऱ्यांना मदत करायची का नाही?
करायची
का असे मार खायला लोक ठेवायचे आपले?
नाही नाही.
मग आता 5 एकरमध्ये तू शेती कर, बरोबर?
हो
त्याच्याकरता तुला सरकार मदत करेल आणि बाकी राहिलेला सगळा वेळ
हो हो
तू आता जसं याला मदत केली तशी बाकीच्यांना मदत करायची.
तुम्हालाच म्हणतो, तुम्ही यायला पाहिजे
कातकरी काय फक्त इकडेच आहेत का?
नाही,
मोगाड्यात किती आहेत? किती आहेत मोगाड्यात कातकरी आपली?
भरपूर आहे.
72 वाड्या आहेत. 72 वाड्या.
72 वाड्यात.
72 वाड्या आहेत आणि संख्या किती आहे?
संख्या 3000च्या.
मग 72 वाड्यांच्या मध्ये
कुटुंब.
किती वाडीतले लोक आता घरात असतील? सगळे गेले असतील का नाही बाहेर?
हो, सगळे गेले.
सगळ्यांची हालत अशीच आहे का नाही? काही वीटभट्टीवर गेले असतील भिवंडीला, सगळ्यांची हालत अशीच आहे का नाही?
हो असं.
मग तू चांगलं केलं.
म्हणजे तिकडून तो खराब धमक्या देत होता, असा सांगायचा का जेव्हा आम्ही कंपनीत माणसं टाकतो ना तेव्हा तुमच्या संघटनेचं किंवा कोणाचंच काय नाही चालणार असं.
पण तू मला सांग की तुम्ही आपल्या संघटनेच्या पैकी कोणाचा नंबर तुमच्याकडे असेल का नाही?
आहे ना.
मग डायरेक्ट त्यांना कळवलं असतं तर लवकर गेले असते ना. ते फिरत फिरत आमच्याकडे आलं ना ते, तू पुटा केल्यामुळे.
हो,
बरोबर.
तुला जर एवढी खात्री होती तर तू आपल्याकडे ताबडतोब का नाही आला? आपल्याकडे
नंबर नव्हते, ग्रुपला टाकलं हा पाय होते ना.
नंबर नव्हते, तुझे पाय तर होते, तुला तोंड तर होतं, तुझे काका संघटनेत होते, त्यांना विचारता आलं असतं कोणाला भेटू.
हा होते.
इथे तर तुला कोणी खाल्लं नसतं ना, मारलं नसतं ना, मग काय नाही केलं ते?
नाही, म्हणजे कसं मी पण बावचळून गेलो होतो जरा.
बाव सोडून गेला, हरकत नाही.
हो
इथे जवळचं पोलीस स्टेशन आहे, किती लांब आहे?
हा, जवळ आहे 10 किलोमीटर.
जवळ आहे. आता जर अशी घटना काही घडली समजा, बरोबर, तर संघटनेला सांगायचं, पण जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन लेखी द्यायचं.
हो.
तुला याचा व्हिडिओ जर नाही जरी आला, यांनी सांगितलं तुला, सगळ्यांसाठी आहे.
हो.
यांनी सांगितलं तुला की असं असं माझ्याबरोबर झालं आहे, माझा पत्ता हा आहे, माझा फोन नंबर आहे, मला तसा त्रास आहे, तेवढी जाऊन पोलिसात खबर द्यायची, बरोबर? आणि संघटनेलाही कळवायचं, दोन्ही कामं करायची. आता लक्षात ठेव, पोलीस खातं, तहसीलदार, BDO हे आपल्यासाठी आहेत.
आपल्यासाठी.
सरकारने खूप कायदे केले, कातकऱ्यांच्या विकासाकरता पण केलेत. ही जी आहे याची वेठबिगारी आहे, ही जी आता यांनी केलं ना, ही वेठबिगारी आहे, त्याच्या विरोधात कायदे केलेत. तुला कळतं ना? चालेल चालेल नाही. तुला देश स्वतंत्र झाला माहिती आहे का नाही?
हो.
कधी?
1947.
शाबास, बरोबर. 1947. आधी कोणाचं राज्य होतं?
इंग्रजांचं. इंग्रज.
इंग्रजांचं. मग राज्य कोणाचं आलं? इंग्रज गेले, राज्य कोणाचं आलं?
इंग्रजी.
आपलं आलं. तुझं आलं का?
नाही.
तुझं आलं? देश स्वतंत्र झाला का नाही?
हो.
झाला का नाही?
झाला.
श्रमजीवी संघटना असं सांगते, म्हणणं बरोबर आहे का चूक आहे सांग, की देशाला स्वातंत्र्य मिळालं पण देशाच्या मजुरांना स्वातंत्र्य अजून मिळालेलं नाही, हे गुलाम आहेत. म्हणणं बरोबर आहे का चूक आहे?
बरोबर आहे.
मग देशाला स्वातंत्र्य मिळवण्याकरता लोक मेले का नाही?
हो.
मेले का नाही?
मेले.
मग यांना स्वातंत्र्य मिळवण्याकरता तुला काम करायला लागेल का नाही?
हो.
नाग्या कातकरीचं नाव ऐकलं का तू?
ऐकलं.
काय केलं नाग्या कातकरीनं? लढला ना तो, आपल्यासाठी लढला ना, मेला ना. आणि बिरसा मुंडा मेला का नाही आपल्यासाठी?
हो. मेला.
मग बिरसा मुंडा घाबरला नाही, तू कसा घाबरतो? घाबरून चालेल तुला?
नाही.
मग यांना स्वातंत्र्य द्यायचं ना मिळून, असे लोकांना स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे का नाही? एकटा कृष्ण आहे का अशा?
द्यायचं आहे. नाही.
मी म्हणतो 72च्या 72 पाड्यात जा, 72च्या 72 पाड्यात कृष्णा मिळतील तुम्हाला. भिवंडीच्या भट्टीवर मारणार आहे, नाही मिळणार?
हो.
तू काय करणार काय करणार?
करणार.
नक्की आज नाही बघा, दिवस रात्र हेच काम करेल.
नक्की. हो. हेच करणार.
तू चांगलं काम केलं, याला सोडवण्याकरता चांगलं काम केलं. आणि लिहिलं तूच का ते?
हो.
आमदारांना पण पाठवलं होतं का?
नाही पाठवलं.
त्यांना का नाही पाठवलं त्यांना?
का वाटत नाही मदत करतील असं.
त्यांचे तर नंबरच तुझ्याकडे.
वाटत नव्हतं.
ते पण सरकार आहेत, लक्षात ठेव, ते पण सरकार आहे, त्यांनी पण केलं पाहिजे, त्यांनी पण केलं पाहिजे.
आले का रेशनवाले आले? शिक्षक आले?
शिक्षक आले सर.
शिक्षक आले?
काय
हजेरी पडली.
काय दोन मुलं होते सर.
ही जी मुलं इथून गेली होती त्यांचं बघ.
हां. रुक्मिणी गंगाराम वाघ एक होती.
अजिबात गेलीच नाही काय?
कामाला तर काय?
हा, तुला का नाही पाठवलं शाळेत?
ती जायची पहिले, पण आता नाही वगैरे जात.
गेलीच नाही म्हणते ती. पहिली पास झाली का तू? दुसरी नाही का? गं सोडली शाळा? काय शाळा सोडली? शाळा का सोडली? आवडत नाही? नाही आवडत? मग आता याच्या बाबाबरोबर गेली होती तू, मग तू पण ऊस कापायची? मग काम करायलाच आवडतं तुला, शिकायला नाही आवडत? काम करायला. यांनी मार खाल्ला नाही? असं मार खाल्लेलं चालेल? तुझी जन्मतारीख माहिती तुला? तिची काय माहिती तुला? माहिती आहे का? तिचा जन्म कुठे झाला? घरी का हॉस्पिटल? टेंभुर्णीमध्ये. कोण सिद्दीक शेखकडे का?
नाही सर, मुस्लिम सर.
मग 4 वर्ष त्याकडे काम केलं तू.
हो.
मग किती पैसे घेऊन यायचा परत?
3 वर्ष.
पैसे किती घेऊन यायचा परत?
आणायचो 10-20 हजार रुपये काम करायला.
10-20 हजार घेऊन यायचा येताना.
हो हो.
हो हो हो.
मग भट्टी केव्हा सोडली तू?
ते आता 2 वर्ष झाली इथे.
आणि त्याच्या उसावर जायला लागला. मग भट्टीपेक्षा हे फायद्याचं आहे का?
नाही.
मग
ते सगळं रात्रीचे काम काढून घेतात ते इकडे उसावरती.
कुठे? मग
मी यांच्याबरोबर फसून गेलो होतो. फसून गेलो होतो, मी नाही जात होतो, पण मग यांच्याबरोबर ते म्हणे तुम्ही मामा आहेत, चला माझ्या सोबतीला, तुमची साथ राहील माझी सोबत. म्हणून त्यांच्याबरोबर गेलो होतो.
तुला जायचं नव्हतं.
हो, जायचं नव्हतं मला, पण ते म्हणत तुम्ही सोबतीला राहाल तर माझा पण आधार राहील.
तर तू पण हे घेतलं का बयाना?
हां, मग त्यांनी मला हां बयाना दिला त्यांनी.
तू आणि तुझी बायको आणि मुलं किती?
हां. मुलं 5.
तिथे घेऊन गेला?
हो, तिथंच झालं.
पाचीच्या पाची मुलं तिथे नेली.
हो.
मग शाळेत करून गेली.
शाळा नाही, तिथं मुकरदमाला म्हणत होतो आम्ही.
मग इथून शाळेतून काढून तू घेऊन गेला तिथे.
हो.
कुठे आहेत पोरं? बोलव ना.
इकडे त्यांनी विकत घेतले घरा बांधायला सगळं. हो.
तू आतापर्यंत काय काय काम केलं?
काय भटीचंही काम करायचं मी.
भट्टीवर पाटलेवाले होते का?
हो.
विटा पाडायला किती वर्ष विटा पाडल्या?
4 वर्ष इथं. हां.
आणि मग का बंद झाला?
मग बंद झालं, तर काय गेलोच नाही. गेलोच नाही.
मी पण शाळेत जाऊन पळायचो, कलग्यात जाऊन लपायचो.
का तुला शाळेत मारलं बिरलं म्हणून तू पळाला का तुला आवडायचीच नाही शाळा?
नाही आवडायचं नाही.
आवडायचीच नाही. मग काय खेळायचं? कुठं खेळायचं?
नाही.
काय करायचं?
गोट्या खेळायचं.
मग लग्न कधी झालं तुझं?
ते लक्षात नाही.
हं?
नाही.
किती वर्ष झाली?
काय नाही सांगता येणार.
नाही, किती मुलं झाली तुला?
काय काय पाच मुलं.
पाच मुलं झाली तुला. सर्वात मोठा किती?
दोन आहेत ना.
सर्वात मोठा किती आहे? किती वर्षाचा आहे? कुठे आहेत ती मुलं? कुठे आहेत? अरे गंगारामची मुलं कुठे आहे? गंगारामची
ते शाळेत गेले असतील.
शाळेत जातात?
हो.
तू कसं काय शाळेत पाठवतो त्यांना?